मुघल योद्ध्यांशी. अफजल खानाच्या वधानंतर त्यांच्या मनात आमच्याबद्दल दहशत निर्माण झाली असेल. सहसा तुम्हाला ते प्रतिकार करणार नाही. आणि याच संधीचा फायदा घेऊन आम्हाला मराठाचा मराठा स्वराज्याचा विस्तार करायला पाहिजे. कान्होजी, तानाजी, येसाजी, प्रयागराज, माय भवानी तुमच्या पाठीशी.
कान्होजी, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. वनराज केसरीप्रमाणे शत्रूच्या मुलखात पदार्पण करीत आहात. आम्हालाही तुमच्या बरोबर यायचा उभं झाल्या वाचून राहणार नाही.
येसाजी, कान्होजींसारख्या बहादुरांच्या साथीनं तुम्हाला कामगिरी मिळाली आहे. तुमची कामगिरी सुद्धा तितकीच महत्वाची आहे. महाराजांना मी गळ घातली असताना महाराजांनी ही कामगिरी तुमच्याकडे सोपवली. यावरून महाराजांचा तुमच्यावर केवढा विश्वास आहे हे दिसून आलं आहे. तुम्ही दोघंही वाघ आहात, वाघ. त्या केसर सिंहाला पाडून खाल हे महाराजांनी सांगितलं. बरं, येतो मी. जगलो वाचलो तर भेटू पुन्हा. हर हर
हाँ तेरी सुबह से शाम तक औरतच्या शोधात भटक, म्हणजे अजूनपर्यंत साली एक औरत बी भेटली नाही. त्या अल्लाला आमची मुळी दयाच येत नाही. हिंदूचा अल्ला पाषाणाचा असतात असं म्हणतात, पण आमच्या सख्या अल्लाला तरी पाठवून द्यायला हवी होती एक लैला. आमचा सख्खा अल्लाच बसला असेल परीच्या गळ्यात गळा घालून, त्याला कुठली आमची आठवण येते? हं? या अल्ला, कर मेरा भला, पाठवून दे ना एखादी लैला. या अल्लाच्या नावानं कोकलून कोकलून घशाला नुसती कोरड पडली, तरी सुद्धा या अल्लाला आमची दया येत नाही. आता पाहावं कुठं पाणी मिळतंय का ते शोधू. अरे बापरे, अल्लाह बचाओ! अरे बापरे, ही काय रानरेड्यासारखं धावत येतोय. या अल्लाह, मैंने आपसे लडकी मांगी थी, तू रेडा पाठवलास काय? अरे अल्लाह, निदान म्हैस तरी पाठवायची होतीस. हे अल्लाह, तो रानरेडा तर माझ्याच रोखाने येतोय. आता पळाल्या वाचून गत्यंतर नाही.
हा नक्की कोणीतरी मोगल हेर असावा. सारखी ठेळणी करीत जात होता. मगापासून मी याच्या मागावर आहे. हा कोण आहे आणि कसली ठेळणी करतो हे आजमावण्याकरिता त्याच्या लोकांना रान तिथून मुसळी मारली. इतक्यात कुठे गायब झाला. तो तर ह्या दिशेने येतो. रान जरा बावळट दिसतं. हुशारीने डाव टाकला तर काहीतरी बातमी नक्कीच मिळेल. आता थोडा वेळ त्या झाडाच्या मागे लपून एकदा मुडी घालून साधावी शिकार.
या अल्लाह, जीव घेऊन पळालो म्हणून वाचलो. एकदम अंधारात काहीतरी काळ काळ अंगावर आलं. ह्या मराठ्याच्या औरधी वाघिणी सारख्या असतात म्हणून ह्या जंगलात आलो औरतीच्या शोधात. बापरे, काय हा मराठ्यांचा मुलूक! सैतान पण जिंदा राहायचा नाही अशा या खतरनाक मुलकात. ह्या मराठ्यांच्या बायका आम्हाला काही पचायच्या नाही. पहारा सोडून औरत शोधण्याकरता इथं आलं हे त्या इस्माईल खानाच्या लक्षात आलं तर तो काही आम्हाला जिवंत ठेवणार नाही. आता शेवटचा पाहूया एकदा अल्लाला ढिला करून. ए मेरे अल्लाह, पाठव ना एखादी लैला. अल्लाह,
थांब, बोल बोलला तर माझा तीर पाठी तुटून काळीज फाडून बाहेर निघेल.
अल्लाह बचाव बचाव! नको नको, मारू नको मला. वाटल्यास वाटल्यास पाया पडतो तुझ्या.
बोल, कशाला बोलावलं मला?
मी बोलावलो हा, आणि तुला? अरे मी अल्लाजवळ लैला मागितली तर अल्लाने तुला पाठवलाय काय बाबा सैताना?
शैतान नाही मी,
हा, मग कोण आहेस तू?
तुझा बाप. अल्लाने पाठवलंय मला तुझा समाचार घ्यायला.
मेरा बाप? मेरे अब्बाजान, माझी शादी न करताच तुम्ही मरून गेला, पण अजूनही मला बीवी भेटली नाही. त्या अल्लाकडून तरी आणायची होती एखादी बीवी या बेटाकरिता.
बेटा, अल्लाने कुठे आत्ता बीबी बनवायला घेतली आहे. अर्धी झाली, पूर्ण झाली की घेऊन येतो. बरं मला एक सांग, अल्ला घरची परी भेटणार तुला, तिचं पोट तरी भरणार ना?
हम्म अब्बाजान, दहा दहा औरतीचं पोट भरण्याची तयारी आहे माझी. बघशीलच तू, दहा मधील एकहीचाही पोट कधी रिकामी राहू देणार नाही.
बरं ठीक आहे बेटा अब्दुल्ला.
हम्म. गब्दुल्ला नाही हो, अब्दुल्ला.
हो हो तेच अब्दुल्ला. सध्या धंदा पा धंदा पाणी काय करतोस?
औरत शोधण्याचा. स्वप्नामध्ये बीवी बीवी शोधत असतो.
राहतोस कुठं?
प्रबळगडावर. प्रबळगडाचा मुख्य पहारेवाला आहे मी.
शाबास, नाव राखलंच बेटा बापाचं. बेटा अब्दुल्ला.
अरे ये तुमको कितनी बार बोला, गब्दुल्ला नहीं, अब्दुल्ला. अब्दुल्ला नाम है मेरा.
हाँ, बचपन में मेरा तुम्हारा नाम अब्दुल्ला ही रखा था, लेकिन तू अभी गब्दुल्ला माफा दिखता है, ये गब्दुल्ला बोला.
कुछ भी कहो, हाँ, लेकिन औरत लाके दो.
ठीक आहे.
हाँ, औरत के बारे में भूलना मत. हाँ, मी जातो आता. हा शिवाजीचा हल्ला येणार आहे अशी चाहूल लागल्यापासून जागता पहारा द्यावा लागतो मला.
हा, किती पहारा आहे गडावर?
हजार समशेरीचा जागता पहारा आहे.
तू फिकर मत करो, मी आता जातो आणि त्या शिवाजीला दम भरतो.
हा, आणि एखादी बीवी घेऊन या त्याच्याकडून माझ्यासाठी.
बर, येतो मी.
आधा काम तो अब हो गया. मेरा बाप मुझे औरत ले आएगा, फिर मैं उससे शादी करूंगा, आहाहाहा। फिर मुझे बच्चे होंगे. <laughs> नहीं नहीं, मेरे बीवी को बच्चे होंगे. मैं उसका बाप बनूंगा. <laughs> मैं उसका बाप बनूंगा. इतना मजा आएगा. मैं उसका बाप बनूंगा, बाप बनूंगा.